तर वाल्मीक कराड या नावाची चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून ही सुरू होती. राजकीय वर्तुळात हे नाव सध्या केंद्रस्थानी होतं. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात त्याचा सहभाग होता असा त्याच्यावर आरोप आहे. मात्र त्याच्यावर खंडणीचा गुन्हा सध्या दाखल आहे. तर या सर्व पार्श्वभूमीवर तो पोलिसांना हवा होता. मात्र गेल्या वीस दिवसांपासून तो गायब होता. त्याचा पोलिसांना पत्ता लागत नव्हता, ज्यामुळे हे प्रकरण सी I डीकडे सोपवलं गेलं. परंतु सी I डीचे अधिकारी सुद्धा त्याच्यापर्यंत पोहोचू शकले नाही. पण अशा स्थितीत तो अचानक पुण्यात सी I D समोर आता सरेंडर हा झालेला आहे. त्यामुळे आता यानंतरून पुढे काय होणार? वाल्मीक कराडला जामीन मिळणार का? तो सुटणार की अडकणार? त्याबद्दल कायदे काय सांगतात आणि कायदे तज्ज्ञ यावर काय आपले मत व्यक्त करतात, त्याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर खरं तर आज अचानक पुण्यात सी I D समोर वाल्मीक कराड हा सरेंडर झालेला आहे. मग या प्रकरणात कायदा काय सांगतो हे पाहिलं तर ज्येष्ठ सरकारी वकील प्रदीप घरत यांनी याबद्दल माहिती दिलेली. तर त्यात म्हणतात, ज्यावेळी एखाद्या गुन्ह्यात आरोपी म्हणून जर कोणाचं नाव पुढे येत असेल आणि त्याबद्दल गुन्ह्याची नोंद ही झाली असेल, त्यानंतर पोलीस त्याला शोधायला गेले असतील आणि त्यात तो मिळाला नाही तर त्याला वॉन्टेड असं म्हटलं जातं. पण वाल्मीक कराड याने आता स्वतःला सरेंडर केलेलं आहे, त्यामुळे त्याला फरार म्हणता येईल का असा प्रश्न आहे. तो शरण का आला याचा विचार केला जातो. त्याच्यावर जो गुन्हा आहे त्यात घटना जरी वेगळ्या असल्या तरी त्याचा संबंध हा आहे का हे पाहिलं जातं. शिवाय एम सी ओ कायदा हाही या प्रकरणात महत्त्वाचा ठरणार असल्याचं घरत यांनी सांगितलं. पण मग अशात आता वाल्मीक कराडला जामीन मिळणार की नाही हे पाहिलं तर एखादा गुन्हेगार ज्यावेळी शरण येतो त्यावेळी त्याच्या लक्षात येतं की आपण एखाद्या गुन्ह्यात पोलिसांना हवे आहोत हे लक्षात घेता तो स्वतःला सरेंडर करतो. तर याचा फायदा त्याला जामीन मिळवताना सुद्धा होऊ शकतो असं सरकारी वकील प्रदीप घरत यांनी यात म्हटलेलं आहे. तर मी शरण आलोय, कुठेही पळून गेलो नाही याचा विचार हा जामीन देताना केला जातो. त्यामुळे सुद्धा कराड याच्यासाठी ही एक जमेची बाजू ही ठरू शकते. खरं तर जामीन हा मेरिटवर दिला जातो. त्याच्या गुन्ह्यात किती सहभागी, गुन्हा किती गंभीर आहे, तो साक्षीदारांना किती प्रभावित करू शकतो याचा विचारसुद्धा जामीन देताना केला जातो. त्यामुळे अशा प्रकरणात जामीन मिळणं कठीण असतं असंही सांगितले. दरम्यान आता सी I D पुढे काय करणार हा सुद्धा एक प्रश्न आहे. खरं तर वाल्मीक कराड हा शरण आलेला आहे, पण त्याला सी I डीने अटक केली की नाही हे अजूनही स्पष्ट नाही आहे. तर सी I डीच्या भूमिकेवर या पुढच्या गोष्टी अवलंबून असतील असं वकील अनिकेत निकम यांनी सुद्धा स्पष्ट केलंय. तर आधी सी I D या प्रकरणात वाल्मीक कराड यांचं म्हणणं ऐकून घेईल, शिवाय त्यांची चौकशीही करेल. मग सी I डीला यामध्ये त्यांचा सक्रिय सहभाग हा दिसला तर त्यांना अटक केली जाईल. त्यानंतर त्याला न्यायालयात हजर केलं जाईल.
तिथे त्याच्या रिमांडची मागणी केली जाईल. शिवाय तपासात काय आढळून आलंय का हे न्यायालयाला दाखवावं लागेल किंवा आज चौकशी केल्यानंतरून त्यांना परत घरी जाऊन पुन्हा गरज लागल्यास चौकशीसाठी बोलावलं जाऊ शकतं असंही म्हटलं जाते. तर या प्रकरणाची चौकशी सी I D करतात, पण हे प्रकरण बीडमधलं आहे. बीडमध्ये कराड याच्या विरोधात खंडणीचा गुन्हा हा दाखल आहे. अशावेळी बीड पोलीससुद्धा कराडचा ताबा सी I डीकडून हे घेऊ शकतात. तर सी I डीला चौकशीमध्ये थेट खून प्रकरणाशी संबंध आढळून आल्यास ते त्याबद्दलचा गुन्हा हा दाखल करू शकतात. अशावेळी पंधरा दिवसाची पोलीस कोठडी ते टप्प्याटप्प्याने साठ दिवसात घेऊ शकतात असंही निकम यांनी सांगितलं. ईडीला हस्तक्षेप हा करता येणार का हे पाहिलं तर वाल्मीक कराड प्रकरणात ईडीची एंट्री ही आता झालेली. याबद्दल जर हे प्रकरण मनी लॉन्ड्रिंगशी संबंधित असेल तर ईडी यात हस्तक्षेप ही करू शकते असं सुद्धा म्हटलंय. शिवाय खंडणी प्रकरणात वाल्मीक कराड यांच्या बँक खात्याचा संबंध आला असेल तर ते गोठवण्याचा अधिकार सी I डीला आहे. तर सी I D ही एक स्वतंत्र तपास यंत्रणा आहे, त्यामुळे त्या प्रकरणाचा निपक्षपातीपणे तपास करतील. त्यामुळे त्यांच्या चौकशीतून काय बाहेर येतं आता यावरच या प्रकरणाचं सर्व भवितव्य अवलंबून असल्याचंही त्यांनी सांगितले. त्यामुळेच मग आता अशात या प्रकरणात वाल्मीक कराड यांचा किती संबंध आहे याबद्दल सर्व काही माहिती आणि चौकशी आता सी I D करेल आणि यानंतरूनच सर्व काही माहिती ही समोर येईल. अशात तुम्हाला काय वाटते, वाल्मीक कराड यांना अटक होईल का? कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेट हे मिळवण्यासाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा.